श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर अशी मोत्याची बांगडी तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे मी मणी घेतलेले आहेत. येथे आपण दोन प्रकारचे मणी घेतलेले आहेत, लाल व पांढऱ्या. याचाच वापर करून आपण खूप छान अशी बांगडी तयार करायची आहे. त्यासाठी मी हे छोट्या साईजचे मणी घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार येथे मणी वापरू शकता. हे पहा, हे असे लाल कलरचे मणी आहेत. याला आपण गोल्डन तार ही वापरणार आहोत. या गोल्डन तारेचा वापर करून आपण खूप सुंदर अशी बांगडी तयार करायची आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती याआधीसुद्धा खूप सुंदर सुंदर अशा मोत्याच्या बांगड्या दाखवलेल्या आहेत. त्याचबरोबर मंगळसूत्रसुद्धा खूप छान असे दाखवलेले आहेत. आपण बांगडीच्या मापापेक्षा जास्त अशी ही गोल्डन कलरची तार कट करून घ्यायची आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस त्याच्यात मणी ओवतो त्यावेळेस ती तार कमी पडत नाही, व्यवस्थित आपल्याला पुरते. त्यासाठी आपण दोन्ही साईडने एक एक इंच जास्त तार कट करून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता, आपण यामध्ये आता एक पांढरा मणी ओवायचा आहे व पाच लाल मणी ओवायचे आहेत. खूप सोप्या पद्धतीने आज आपण खूप छान अशी बांगडी तयार करणार आहोत. मी येथे लाल मणी वापरलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मणी वापरू शकता. तुमच्या साडीला किंवा ड्रेसला मॅचिंग असे तुम्ही मणी वापरू शकता. मी येथे लाल कलर वापरलेला आहे. आपण येथे पाच मणी ओवायचे आहेत, लाल एक पांढरा व त्यानंतरनं पुन्हा एकदा पांढरा मणी ओवायचा आहे. असेच आपण या संपूर्ण तारेमध्ये पाच लाल मणी व एक पांढरा मणी असं ओवायचं आहे. एका आड एक असे हे मणी ओवायचे आहेत. पाच लाल मणी झाले की एक पांढरा मणी ओवायचा आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर असे मोत्याचे मंगळसूत्र व नेकलेस तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. त्याचबरोबर खूप छान अशी कानातली कशी तयार करायची याचेही व्हिडिओ दाखवलेले आहेत. खूप सुंदर सुंदर असे कानातले तयार करून दाखवलेले आहेत. त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, आपण संपूर्ण तारेमध्ये हे मणी ओवून घेतलेले आहेत. आपण आता दोन मणी एक्स्ट्रा येथे ओवून घेत आहोत पांढऱ्या मण्यानंतरनं. आता आपण बांगडीला हे स तार गुंडाळून पाहूया, आपली तार बरोबर बसते का. जागा रिकामी राहत असेल तर आपण त्यामध्ये एखादा मणी अजून ओवून घ्यायचा आहे, पण आपले मणी व्यवस्थित असे ओवून झालेले आहेत. आता ही तार आपण अशी फिरवून घ्यायची आहे व त्यानंतरनं पकडणी तिला व्यवस्थित गच्च करून घ्यायची.
व राहिलेली शिल्लक तार आपण कट करून घ्यायची, म्हणजे ती कशात अडकत नाही आणि पकडणी ती व्यवस्थित अशी दाबून घ्यायची आहे, म्हणजे ती आपल्या साडीत किंवा ड्रेसमध्ये गुंतत नाही. हे पहा, ही अशी आपण मोत्याची आज बांगडी तयार केलेली आहे. खूप सुंदर अशी ही बांगडी आपली तयार झालेली आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा. हे पहा, ही अशी ही बांगडी आज आपण तयार केलेली आहे. खूप छान अशी बांगडी. आपण ह्या बांगड्या अशा विकत आणत असतो, त्या विकत न आणता घरच्या घरी कशा तयार करायच्या याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या नथ कशा तयार करायच्या याचेसुद्धा व्हिडिओ चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते सर्व व्हिडिओ पहा, तुम्हाला नक्कीच आवडतील. हे पहा, ही एक बांगडी मी याआधी तयार केलेली आहे, याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तोही तुम्ही नक्कीच पहा. खूप सुंदर अशी मोत्याची बांगडी तयार झालेली आहे आपली. आज व्हिडिओ पूर्ण पाहिला त्यासाठी खूप खूप धन्यवाद.